झाडे लावा, झाडे जगवा आणि फळं खावा. हॅलो फ्रेंड्स, मी आहे Hindavi Shivaji. आज मी माझ्या मामांच्या गावी आली आहे आणि आज मी आजोबांसोबत आंबे पण काढायला आली आहे. आजोबांना आता मी हेल्प करणार आहे. तर चला आपण आता आंबे काढूया. आजोबा, या आंब्यांची जात कोणती आहे?
या आंब्यांची जात आहे केशर.
अच्छा, तुम्ही किती वर्ष झाले ट्री लावलेस?
10-11 वर्षी झाली.
ओके. ह्या झाडाचे आजोबांनी आंबे उतरवले, पण किती छान झाड आहे ते बघा ना. हे बघा, इकडलं पण बघा. झाडे लावा, झाडे जगवा आणि फळं खावा. बाबा, ही चिमणी कुठे ओरडत आहे? अच्छा, ती वरतून ओरडत आहे का? आजोबा, ह्या झाडाचे आंबे का नाही काढले?
त्याची अजून पक्वता आलेली नाही.
अच्छा,
पाड आलेली नाही.
ठीक आहे. आज आम्हाला आंबे काढायला खूप मज्जा आली. पण आजोबा, तुम्ही नॅचरली पिकवा हा.
गेली 10 वर्ष आम्ही नैसर्गिकरित्या आंबे पिकवतोय.
ओके. आणि तुम्हाला माहिती आहे, तुमच्यासाठी एक घरी सरप्राईज पण आहे, माहिती आहे का? तुम्ही आता बघितलं ना की आम्ही आजोबांच्या शेतामध्ये थोडेच आंबे काढले. आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही इथे किती सारे आंबे आहेत, पूर्ण घर भरून हे आंबे आहेत. आणि हे तुम्हाला माहिती आहे का, हे आजोबांचं जुनं घर आहे. आजोबांनी झाडं लावली, त्यासाठी आता मला आणि आजोबांना वगैरे माझ्या फॅमिलीला झाडं आंबे खायला भेटत आहे. चला मी तुम्हाला दाखवते. हे आम्ही हे मँगो नॅचरली पिकवणार आहे आणि अगर तुम्हाला हे आमचे मँगोज पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून ऑर्डर देऊ शकता.